नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सानपाड्यात आज सकाळी दोन दुचाकीस्वारांनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सफाई ठेकेदार राजाराम डोके यांच्यावर 8 गोळ्या झाडल्या. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या डोके यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. हा हल्ला गुन्हे शाखा आणि सर्कल 1 पोलीस यांच्याकडून संयुक्तपणे तपासला जात आहे. राजाराम डोके हे वाशी येथील कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरातून भाज्यांचा कचरा उचलण्याचे काम करत होते. सरकारने हे काम 3 वेगवेगळ्या कंपन्यांना दिले होते. हल्ल्याचे कारण शोधण्यासाठी पोलीस तपास करत आहेत. पोलीस उपायुक्त अमित काले यांनी सांगितले की दुचाकीवरून आलेल्या हल्लेखोरांनी राजाराम डोके यांच्यावर 8 गोळ्या झाडल्या. जखमी डोके यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
गोळीबार झालेले आहेत. काय कारण आहे, कशा पद्धतीने पोलीस यंत्रणा तपास करत आहे?
हे साधारणतः 9:30च्या सुमारासचा इन्सिडेंट आहे. एक व्यक्ती आहे जखमी, टोके म्हणून, ते ज्या ठिकाणी सकाळी चहा घेत होते, अचानकपणे जेव्हा गाडीत बसले होते, दोन इसम बाईकवरती आले आणि साधारणतः 4 ते 5 राऊंड फायर झालेले आम्हाला सध्या प्रथम दर्शनी दिसतंय. काही खाली केस त्या बुलेट्सचे जे आहेत ते आपण मिळालेले आहे. जखमी हॉस्पिटलला ॲडमिट आहे आणि सध्या स्टेबल आहे असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. आता याची बॅकग्राऊंड काय, पार्श्वभूमी काय, याचा तपास आमचा सुरू आहे. जखमी व्यक्ती काय व्यवसाय करत होता, त्याचा स्वतःचा काय बॅकग्राऊंड आहे याचा पण तपास चालू आहे. आणि सगळ्या पद्धतीने आमच्या टीम्स, क्राईम ब्रांचची आणि police station, local police station आणि झोन 1च्या टीम्स ह्या कंबाईनप्रमाणे काम करतायत, आरोपींच्या मागे होते.
सर, ठेकेदार एपीएमसी मधला तर त्या कुठेतरी वादातून झालाय का?
नाही, आता ही सध्या चर्चा आहे, म्हणजे ह्या चर्चा विविध प्रकारच्या चर्चा आहेत, पण निश्चित कंक्लुजनपर्यंत पोलीस अजून कुठल्याही पद्धतीने आलेलं नाही आहे. जेव्हा जखमी स्वतः बोलण्याच्या मनस्थितीमध्ये असेल त्यावेळेस आणि काही इतर त्या बाकीचे आमचे अँगल्स आहेत जेव्हा स्पष्ट होतील त्यावेळेस नक्की आम्ही इथं नक्की सांगू शकतो.
Thank you sir.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.